तारखेला ज्यावेळेस इथे कावीळ साथीचे रुग्ण आढळले, खऱ्या अर्थाने पंधरा दिवसापूर्वीच मला वाटतं पंधरा सोळा तारखेपासूनच हा आजार हा आजाराची लागण राजूर गावामध्ये होण्यास सुरुवात झाली.
त्र्याण्णव पंचवीस झिरो सात डबल झिरो double nine.
आणि आपण बघितलं की आज जी काही हॉस्पिटलाइज खऱ्या अर्थाने लहान लहान मुलं आहे, म्हणजे लहान मुलं आहे आणि हा जो आजार झाला आहे हा ग्रामीण पाणी पुरवठा म्हणजे पाणी पुरवठ्याच्या याच्यातून पाणी जे आहे ते खराब पाणी आल्यामुळे, आज दूषित पाणी आल्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे.
Doctor Chavan C S. एकही बेड
आणि म्हणून आज एवढे मोठं गाव आहे इथे आणि म्हणून ही जी काही ग्रामपंचायतीने दक्षता घेणं गरजेचं आहे. फिल्ट्रेशन प्लांट चालू नये आणि ते डायरेक्ट असं काही सांगितलं जातं की डायरेक्ट पाणी बायपास केलं जातं, म्हणजे शेवटी नदीतलं पाणी बायपास करून डायरेक्ट जर लोकांना जर पिलं तर मला वाटतं त्याचा इफेक्ट पहिला लहान लहान मुलांवर झाला, आता मोठ्या माणसांवर बी त्याचे इफेक्ट थोडे कालांतराने दिसतील. म्हणून आमच्या आरोग्य यंत्रणा आम्ही खासदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही सगळ्यांचे घरोघरी जाऊन त्यांचे ब्लडचे नमुने घ्या आणि नमुने जर घेतले तर आपल्याला लगेच कळेल की काही दिवसांनी पण जी पेशंट जी लोक आजारी होणार आहे की त्यांच्यावरती अफेक्ट होणार, का कावीळचा अफेक्ट होईल, ती तात्काळ आपण त्याला रोखू शकतो. आणि म्हणून ह्या गोष्टीमध्ये आपल्याला राजकारण करायचं नाही की शेवटी आज ही परिस्थिती राजूरकरांवर आलेली संवेदनशील गाव आहे, सगळे राजकारणी असतील, सगळे लोकप्रतिनिधी ह्याच ठिकाणचे आहेत. इथं जनरली ह्या एवढी मोठी ग्रामपंचायत आहे, ह्या ग्रामपंचायतने आठ आठ दिवसाला जी काय पाण्याचे नमुने हे टेस्ट करूनच पाणी सोडलं गेलं पाहिजे. म्हणजे तसं म्हणलं तर अकोला तालुक्यानंतर अकोल्यानंतर राजूर हे मोठं शहर मानलं जातं आणि ही परिस्थिती जर इथं असेल तर ग्रामीण भागामध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये ही आपली जी काय पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची यंत्रणा आहे जी पाणी नमुने चेक करायचे ग्रामपंचायतला जी मदत करायची असते ती ही होत नसेल असं मला वाटतं. आज ह्या प्रकारचं झालेलं आज अकोले तालुक्यामध्ये आज सगळीकडे पाणी शॉर्ट पडत चाललेलं आहे आणि पाणी दूषित होत चाललेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी दूषित होण्याचे प्रकार हे ग्रामीण भागामध्ये होतात, म्हणून ह्या यंत्रणेने सतर्क झालं पाहिजे, आम्ही लोकप्रतिनिधींनी सतर्क झालं पाहिजे, आढावे वाढ वाढले पाहिजे आणि पंचायत समितीच्या आरोग्य विभाग असेल, ग्रामपंचायत विभाग असेल यांनी ग्रामसेवकांनी विशेष करून ग्रामसेवक ग्रामीण भागामध्ये जात नसल्यामुळे हे प्रकार आज इथे उपस्थित झाले. म्हणजे आज आपल्या घरापाशीच लोकप्रतिनिधीच्या घरापाशीच जर असे प्रकार होत असेल, म्हणजे घरातच आज हा प्रकार जर होत असेल तर एवढा मोठा विस्तृत आदिवासी ग्रामीण भाग आहे, या भागामध्ये मला वाटतं कोस ना कोस तिथे आमच्या शासन व्यवस्थेचे बोजवारा उडालेला दिसतोय. मी म्हणतोय बीडीओंना आणि आमच्या मुख्य अधिकाऱ्यांना, मुख्य सीओंना की आज आज दोन महिने जर आपले ग्रामसेवक प्रत्येक गावामध्ये हजर राहिले आरोग्य यंत्रणा हजर राहिली तर मला वाटतं आमचे नागरिक सुरक्षित राहतील. म्हणून आपण आता मी आमच्या सगळ्या सामाजिक काम करणारे गावातील सगळे यांना आवाहन करेन की आपण शासकीय व्यवस्था व्यवस्थित काम करते की नाही, आपण पाण्याचे नमुने चेक करून त्यांचे रिपोर्ट आपल्याला त्यांच्याकडे मागा, त्यांच्याकडून मागणी करा आणि आपल्या नागरिकांचे जीव आपण त्याच्यापासून वाचू शकतो, आजारापासून आपण ते झालेलं थैमान आपण हे करू शकतो. आणि म्हणून आम्ही सगळीकडे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणि म्हणून हा जो प्रकार राजूरमध्ये झाला, जवळजवळ दोनशे लोक बाधित झालेले आहेत. एक मुली एक मुलगी दगावलेली आहे, एक आठ दहा पेशंट बाहेर रेफर केलेले आहेत, ज्यांना ज्यांना काही अनेक खाजगी दवाखान्यामध्ये पेशंट गेलेले आहेत. म्हणजे ही परिस्थिती दुसरीकडे कुठं येता कामा नये. म्हणून आज माजी खासदार लोखंडे साहेब ह्या ठिकाणी भेट द्यायला आले. उद्या ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांची भेट घेतील. तात्काळ याच्यावरती जी काही मदत पाहिजे ती मदत सरकारच्या माध्यमातून आपण नक्कीच या पेशंटना आणि राजूरच्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आपण त्याचा सरकारला आपण त्याची पाठपुरावा करू आणि ही परिस्थिती लवकर सुधारेल त्यासाठी आम्ही सगळेजण प्रशासनाला आम्ही मदत करू. आज आम्ही भेट.